नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जेसीबीनं खोदकाम करताना तळेगाव दाभाडे परिसरातून गेलेला इंधन वाहिनीला गळती होऊन आग लागते. धोक्याचा भोंगा वाजतो. सर्वत्र धावपळ सुरू होते. अग्निशमन दलाने रुग्णवाहिका सायरन वाजवीत गावात पोहोचतात. यंत्रणेची धावपळ सुरू होते. मग तेल कंपनीच्या पाईपलाईनला आग लागल्याच्या चर्चेनं कातवी ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकतो. मात्र ही आग नसून इंधन वाहिनीच्या गळतीनंतर लागणाऱ्या आगीचं कंपन्यांचं संयुक्त मॉकड्रिल असल्याची माहिती मिळताच सर्वांचा जीव भांड्यात पडला. इंधन वाहिनीला गळती होत आग लागते आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याची चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. Talegaon booster station, Mumbai Pune Solapur pipeline आणि Chakan receiving station, Uran Chakan Shikrapur pipeline यांनी जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार ही चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. मॉक ड्रिलमध्ये दोन महत्त्वाचे आपत्कालीन परिस्थितीचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं, ज्यामध्ये अशा संकटांना प्रभावीपणे हाताळण्याची क्षमता तपासण्यात आली. यावेळी एल पी जी गॅसचे चाकणचे लोकेशन इन्चार्ज नितीन दलाल, मुंबई पुणे सोलापूर पाईपलाईनचे तळेगाव दाभाडेचे इन्चार्ज प्रशांत भुरे, जिल्हा प्रशासनातील अधिकारी, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, कातवी ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रात्यक्षिकामध्ये जेसीबीनं खोदकाम करत असताना पाईप फुटून तेलगळती होऊन आग लागल्यानंतर आगीचे लोळ उठू लागले. सुरक्षा रक्षकांनी चारही बाजूनं सुरुवातीला फोमची फवारणी केली, मग पाण्याचे फवारे चारही बाजूनं सोडण्यात आले. वीस मिनिटात हाय प्रेशर कॅम्पचा वापर करून गळती नियंत्रणात आणली. गळती झालेल्या तेलाची सुरक्षित हाताळणी करण्यासाठी आपत्कालीन प्रतिसाद वाहन वापरण्यात आले. चीफ घटना कंट्रोलरच्या आदेशानुसार साईट घटना कंट्रोलरनं सर्व काही सुरक्षित असल्याचा सिग्नल दिला. अर्धा तास श्वास रोखून धरणारी चित्तथरारक आणि जीवघेणी प्रात्यक्षिके संपुष्टात आली. आपत्कालीन परिस्थितीत जलद कृती आणि योग्य अग्निशमन उपकरणांचा वापर आणि पथकांमधील समन्वय किती महत्त्वाचा असतो हे यातून स्पष्ट केलंय. या सरावानं विविध एजन्सीमधील समन्वय, ज्यामध्ये उद्योग तज्ज्ञ, सरकारी अधिकारी आणि आपत्कालीन प्रतिसाद पथकांचा समावेश होता. अत्याधुनिक उपकरणांचा वापर, पर्यावरण आणि सार्वजनिक सुरक्षितता, प्रशिक्षण आणि जनजागृती, तसेच तेल आणि वायू उद्योगातील संभाव्य आपत्कालीन परिस्थितींना सामोरे जाण्यासाठी हे मॉकड्रिल एक महत्त्वाचं पाऊल ठरलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.